नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T V मराठीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. कविवर्य, लेखक, माजी आमदार रामदास फुटाणे सर माझ्यासोबत आहेत आणि राजकारण्यांनी ना गेल्या पंचवीस वर्षाच्या माझ्या पत्रकारितेमध्ये खूप समृद्ध केलं आहे. चकवा बसतो अनेक वेळेला आणि आपण जे विचार करत असतो त्याच्या आतमधले इतके पदर असतात की कधीकधी असं वाटतं की राजकारण <laughs> काय शब्दच नाहीत माझ्याकडे आता. आणि विशेषतः दोन हजार एकोणीस नंतर जो काही महाराष्ट्रात राजकीय पट सुरू आहे तो कल्पनेच्या बाहेर आहे.
हो,
म्हणजे आता नव्याने महाभारत लिहायचं झालं तर त्यात इतके सगळे कॅरेक्टर्स येतील.
म्हणून मी माझे आमदार कधी लिहित नाही त्यासाठी.
हा, आता लगेच सुचणारी एखादी ओळ.
लगेच सुचणारी एक ओळ तर अशी आहे की तुम्हाला माहिती आहे की परवा म्हणजे आपल्या तिजोरीत खडखडाट आहे सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
तर मी ते पु फार पूर्वी लिहिलं होतं की तिजोरीतला खडखडाट पाहून सुरुवात झाली बंडाला, तिजोरीतला खडखडाट पाहून सुरुवात झाली बंडाला, उंदीर म्हणाला मांजरीला आती क्या खंडाला.
हम्म.
काय काय तू केवढा, त्याचं बजेट केवढं, तर काय ते आता एक एक कोटी क्रिकेट प्लेयर्सनं दिले.
हम्म.
तुम्हाला सांगते, एकेकाची प्रॉपर्टी दीडशे कोटी दोनशे कोटी अशी क्रिकेट प्लेयर्सची, म्हणजे किमान दहा कोटी एका एकीची.
हम्म.
आणि आपल्याकडे पैसे नसताना एक एक कोटी रुपये आपण क्रिकेटपटू त्याचा सत्कार करणं चांगलं आहे, महाराष्ट्राचा अभिमान आहे, महाराष्ट्रातले मुंबईचे कलाकार आहेत, त्याबद्दल काय वाटलं नाही.
हम्म.
पण मग यांना एक कोटी दिले तर बाकीच्या खेळाला का नाही, असं होतं ना.
हम्म.
मग ते लोक मेहनत करतात ते.
कुस्तीपटूचे आणि पैलवानाच्या अकरा महिन्यापासूनचं मानधन मिळालेलं नाही त्यांना.
हो ना, अकरा महिने मानधन नाही. अहो तीन वर्ष झालं मराठी चित्रपटांचे पुरस्कार दिले नाही, तीन वर्ष पेंडिंग आहे तसेच ते त्याचे. तर त्या संदर्भात ते मी एकदा ते लिहिलं होतं की कबड्डी म्हणाल म्हणजे कबड्डीला काय वाटत असेल, खो खोला काय वाटत असेल, म्हणजे अशा पद्धतीने लिहिलं. तर कबड्डी म्हणाली फुल पॅन्ट टी शर्टला एक एक कोटी,
हम्म. फुल पॅन्ट टी शर्टला एक कोटी, एक एक कोटी.
फुल पॅन्ट टी शर्टला एक एक कोटी, मग हाफ पॅन्ट बनियनला निदान पन्नास लाख, निदान हाफ पॅन्ट बनियनला किमान पन्नास लाख.
हम्म. हम्म. किमान किमान पन्नास लाख
तेव्हा खो खो म्हणाला, अरे अंगावरच्या कपड्यावर थोडंच ठरतं,
अंगावरच्या का.
अंगावरच्या कपड्यावर येईल हे सगळं चाललंय का, कोण काय घातलंय, कुणाच्या अंगावर पॅन्ट आहे, कुणाच्या बनियन आहे, खो खोवाले कसे खेळतात, क्रिकेटवाले, याच्यावर थोडंच बक्षीस असतं ते.
हम्म.
तर अंगावरील कपड्यावर बक्षीस थोडंच ठरतं, पण तसं असेल तर मग हिंद केसरीला कुस्तीसाठी काय उरतं
हम्म. <laughs> मला खरं तर तुम्हाला आज ती एक जुनी आठवण तुमच्याकडनं समजून घ्यायची, कारण आता सगळे आमदार हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या त्यांच्या पक्षाचे प्रमुख त्यांना शिकवत आहेत की पहिला क्रमांक पसंतीचा क्रमांक, दुसऱ्या पसंतीचा क्रमांक, तिसरा.
म्हणजे. हो हां हो हो तुझं
पण तुम्ही ते विलासरावांची निवडणूक बघितलेली आहे, अर्ध्या मताने विलासराव पडले होते.
हो हो.
काय झालं होतं त्यावेळेला?
खरंच आहे रेकॉर्ड.
हो हो चालूच आहे.
हो. तर ते त्यावेळेस कसं झालं होतं की मला ते काहीच माहीत नव्हतं राजकारण हे ते, आणि मला कधी आमदारही व्हायचं नव्हतं, म्हणजे मनात कधीच नव्हतं.
हम्म, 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 हम्म,
ते अचानक सुशीलकुमारजी शिंदेंचा दिल्लीहून फोन आला आणि दुसऱ्या दिवशी लास्ट शेवटचा दिवस होता तो, की तुम्ही भरायचं आहे, उभं राहायचं आहे विधान.
हम्म. उमेदवारी पण. हम्म.
मी म्हटलं मला वाटलं डमी राहायचं आहे का?
हम्म,
म्हणलं डमी नाही म्हणले, नरसिंहरावजींनी तुमच्या नावावर सही केलेली आणि तुम्हाला उभं राहायचं आहे. मला कधीच इलेक्शन यापूर्वीचे माहीत नव्हते ना काहीच, कसं असतं काय.
हम्म, हम्म,
मग गेलो पवारसाहेबांना भेटायला सांगितलं, पवारसाहेब भेटलं. मग पवारसाहेबांना म्हटलं अरे तू कुठे आहे, तुम्हाला शोधतोय आम्ही ते. मग तो नॉमिनेशन जा ताबडतोब भरा म्हटले पिक्चरवर. हे आमदार तर इतके ओळखीचे नाहीत. तर पवारसाहेब म्हणले तुमच्या डोक्याबाहेरचे, तुम्ही घरी जाऊन बसा, मी बघतो काय करायचं.
हम्म. <laughs>
कारण मतांचे सगळे कोटे जे दिलेले असतात ते कसे करायचे, प्रथम क्रमांकाचं काय, दुसऱ्या क्रमांकाचं काय, असं मला काहीच माहीत नव्हतं.
हम्म,
पण त्याच वेळेस आमचे मित्र विलासराव होते चांगले, ते अर्ज भरायला आम्ही दोघं एकत्र आलो.
हम्म.
तर विलासराव म्हटले तुम्ही भरा, मी अपक्ष भरतो आहे. तर मग मी विलासरावला म्हटलं का मी अर्ज तर लास्ट डे भरतो मी, पण आता त्याच्या आठवड्याभर अगोदर आम्ही एकत्र जेवलो होतो.
तुम्ही आणि विलासराव.
नाही, आम्ही सारखं भेटायचो आठ दिवसाला ना, विलासरावबरोबर सतत भेटत राहायचो.
हम्म.
विलासराव गोपीनाथ मुंडे, विलासरावमुळे गोपीनाथ मुंडे मित्र झाले होते, सुशीलकुमार शिंदेमुळे विलासराव मित्र झाले होते, हे सगळं.
दो हंस का जोडा. हम्म,
आणि सुशील कुमारवर विलासराव नाराज झाले की मला तिकीट आणलं आणि त्यांना नाही.
हम्म.
बरं, विलासराव मित्र, तर मी म्हटलं असं करा, मी आता अर्ज भरतो, पण तुम्ही वर जा, परत तुमचं नावचं करा, मला काही करिअर करायचं नाही. म्हटलं आमदार खासदार ही तर आपली शिकार आहे त्यातले, हा, आणि आपण काय व्हायचं त्याच्यात ते.
नेहमीच्या चारोळीतली. हा. हम्म,
पण ते विलासराव गेले, सीताराम केसरींना भेटले, पण त्यांचं काय झालं नाही.
हम्म. प्रश्न असा आहे की विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आत्ता जे आपण आकडे ऐकतोय ते आकडेच इतके म्हणजे तुमच्या आणि माझ्या कल्पनेच्या बाहेरचे आहेत. कोटीच्या कोटी ती उड्डाणं आहेत आणि आपले सोकॉल्ड लोकप्रतिनिधी जे जनतेतनं निवडून जातात तेच मतदार आहेत त्या निवडणुकीमध्ये. आणि त्यामुळं काही उमेदवार हे जे आता शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर ते कसे विजयी होणार आहेत, जयंत पाटलांचा मी उल्लेख केला ते कसे विजयी होणार आहेत, श्री अजित पवार गटातले ते दुसऱ्या त्यांनी जे उमेदवार दिले ते कसे विजयी होणार आहेत, किंवा मागच्या वेळेला श्री प्रसाद लाड विजयी झाले ते कसे विजयी झाले, असे प्रश्नही आता आपल्याला पडणं बंद झालेले. सर
की हा जो आहे तो जसजसा गाळ येतो तस तशी शिवी गाळ येते, जसजसा गाळ येतो राजकारणात, जसजसा गाळ येतो तशी शिवी गाळ येते.
जसं जसा गाळ आहे. हम्म, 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 हम्म,
आणि विधान आपल्या विधिमंडळाच्या सार्वभौमत्वाची तीच कर्दनकाळ होती.
हम्म. वा. आता विधान परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एक चार ओळी तुम्ही ऐका.
मी
हां.
बा बारावा म्हणाला की शब्द दिला तसे काही जण वागले नाहीत आणि खाल्ल्या मिठाला काही जण जागले नाहीत.
हम्म.
शब्द दिला तसा काही जण वागले नाहीत, खाल्ल्या मिठाला जागले नाहीत, काही जण जागले नाहीत.
हम्म. जागले नाही. हम्म.
तेव्हा दोनशे अठ्ठ्याऐंशीवा म्हणाला. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी हे बारके बारके अपक्ष, छोटे पक्ष हे सगळे त्यांचा प्रतिनिधी.
हम्म. हम्म.
तर दोनशे अठ्ठ्याऐंशीवा म्हणाला, पुढं काय, हां हां तुझं मीठ आळणी आहे ही पक्षाची फाळणी आहे.
<laughs> तुझं मी टाळणी आहे.
तुझं मीठ आळणी आहे तुझ्या पक्षाची फाळणी आहे, बरं का.
हम्म.
तुझं मीठ आळणी आहे तुझ्या पक्षाची फाळणी आहे. दिल्या हां पक्षबाह्य संबंधाशी असंच वागलं पाहिजे, पक्षबाह्य संबंधाशी असंच वागलं पाहिजे.
पक्षबाह्य. वा, पक्षबाह्य संबंध. हम्म.
आणि तुझं कुठं कष्टाचं होतं म्हणून मिठासाठी जागलं पाहिजे.
<laughs> कसं का होईना.
तर कसं का होईना दोन नंबरचं कामाला आलं आणि शेवटी शेवटी का होईना गंगेत घोडं आलं. शेवटी नंबर दोनच्या मतावरच शेवटचा येणार अकरावा, दहावा अकरावा जो येणार नंबर दोनच्याच मतावर येणार ना सगळ्यात. आणि ती फाईट रात्री दोनपर्यंत चालणार त्या ठिकाणी. आणि मग ज्यांनी पैसे घेतले त्यातले काही लोकांनी मतं दिले नाहीत तर त्यांच्यावर चिडून तरी काय उपयोग. तर ते म्हणतात तुझ्या तुझे पक्षबाह्य संबंध आहेत, तुझं मीठ आळणी होतं, तुझ्याच पक्षाचं फाळणी होतं. तर ज्याचे पक्षबाह्य संबंध त्याच्याशी असंच वागलं पाहिजे, ज्याचे पक्षबाह्य संबंध आहेत त्याच्याशी असंच वागलं पाहिजे.
राईट. त्याच्याशी असंच वागलं पाहिजे,
आणि तुझं कुठं कष्टाचं होतं म्हणून मिठासाठी जागलं पाहिजे.
चांगलं पाहिजे. क्या बात आहे.
त्या ते हां
पण ऑन सिरियस नोट, ही ज्या पद्धतीची लोकशाही आपण बघत आहोत आणि ज्याला जगमान्यता, सर्वमान्यता, माध्यम मान्यता मिळालेली आहे, कोणालाच काही वाटत नाही.
हां हां
ह्याकडे बघून तुम्हाला कसं वाटतं? काही चार शब्द सुचले, पूर्वी लिहिलेले आहेत.
तुम्हाला माहिती आहे की परवा वर्ल्ड कपचा आल्यानंतर आपले मुंबईचे बरेच प्लेयर्स होते आणि त्यांचा सत्कार झाला विधिमंडळात.
वर्ल्ड कप झाला. हम्म. हम्म.
तर विधिमंडळात जेव्हा सत्कार चालू होता तर तो सूर्यकुमारी होता, आपला रोहिती होता.
हम्म. रोहित होता.
तर मग मला असं वाटलं की या सूर्यकुमारच्या अंगावरची शाल काय म्हणत असेल,
आह. हम्म.
याच्या अंगावरची शाल घातली तिला काय म्हणत असेल.
हम्म.
मग ती काय म्हणली तर रोहितच्या अंगावरची शाल काहीतरी बोलेल किंवा हातातला गुच्छ काहीतरी बोलेल, ह्या दोघात काय संवाद होत असेल असा मी ते विचार केला.
हम्म. वा. हम्म.
तर विधिमंडळाच्या सत्कारात सूर्यकुमारची शाल म्हणाली,
हम्म.
विधिमंडळाच्या सत्कारात सूर्यकुमारची शाल म्हणाली की आपल्यासारखाच इतिहास इथेही घडला होता, आपल्यासारखाच इतिहास इथेही घडला होता.
सूर्यकुमार. हां.
सुरत गुवाहाटी गोव्यावरून आत येत झेल पकडला होता, सुरत गुवाहाटी गोव्यावरून आत येत झेल पकडला होता.
गोवात. हम्म. आता एक पकडला होता. हम्म.
तेव्हा रोहितचा गुच्छ म्हणाला, रोहितचा गुच्छ म्हणाला, अरे आपण टीमसाठी खेळतो, आपण टीमसाठी खेळतो, इथे बंडोबा लपलेले असतात, आपण टीमसाठी खेळतो, इथे बंडोबा लपलेले असतात आणि स्वकीयांचीच विकेट घेण्यासाठी पक्षापक्षात टपलेले असतात.
हम्म. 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 इथे इथे बंडोबा लप लपलेले असतात. हां हां टपलेले असतात. क्या बात.
स्वकीयांचीच विकेट घेण्यासाठी पक्षापक्षात टपलेले असतात. ते काय अर्थसंकल्प सादर करणार आहे ना, त्याला शेरोशायरी म्हटल्याशिवाय त्याला करमत नाही.
बर. हम्म. हम्म.
आणि यावेळेस तर चांगला तुकोबाचा अभंग आला ना अर्थसंकल्प काय, आणि ते बी अशा व्यक्तीकडून आला, रसिक व्यक्तीकडून, मग धक्का बसतो लोकांना की
सो आणि शेवट पण तसा केला त्यांनी. हम्म. ज्यांचा त्या रसिकपणाशी काही संबंध नाही आहे, म्हणजे अजित पवारांचा.
हां त्या ठिकाणी.
हम्म.
तर त्या त्या संदर्भात मी लिहिलं होतं की देहूकडे पाहत आळंदी म्हणाली, देहूकडे पाहत आळंदी म्हणाली की आपल्या सर्व वारकऱ्यांचा नवा नवा सत्संग झाला, आपल्या सर्व वारकऱ्यांचा नवा नवा सत्संग झाला.
हम्म. हम्म. नवा नवा.
आणि विधानसभेच्या अर्थसंकल्पात विधानसभेच्या अर्थसंकल्पात तुकोबाचा अभंग आला.
हम्म. वा. हम्म. आलाच केलं.
नवा नवा सत्संग झाला आणि या राज्याच्या अर्थसंकल्पात तुकोबाचा अभंग आला.
हम्म. हम्म.
तेव्हा केमिकलच्या फेसाने गुदमरलेली इंद्रायणी म्हणाली.
इंद्रायणी म्हणाली.
ते इतका केमिकलचा फेस आहे, तुम्ही तो बघतात, ते गुदमरले म्हणाले की निवडणुका आल्या की यांना साधू संत आठवतात, निवडणुका आल्या की साधू संत आठवतात, काही वारीला काही बारीला कार्यकर्त्यांना पाठवतात. यांच्याकडे असे कार्यकर्ते आहेत, काही वारीचे आहेत काही बारीचे आहेत, काही दिवसा वारीला रात्री बारीला, पुन्हा सकाळी गणपतीत गण लावून चौकात उभे परत.
Thank you so much. खूप खूप आभारी आहे. आणि हे सोपं नाही, महाराष्ट्राची सध्याची सामाजिक आणि राजकीय स्थिती बघता अभिव्यक्तीला सुद्धा खूप मोठ्या मर्यादा आलेल्या आहेत आणि त्या मर्यादेच्या कक्षेत राहून आपण सुद्धा हे प्रयत्न करत राहू.
मर्यादा असतात खूप.